नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत झटपट आणि स्वादिष्ट अळूचं फतफत. ही रेसिपी फारच सोपी आहे, पण चवीला अगदी धम्माल. चला तर सुरू करूया. सर्वप्रथम मी मोठ्या कुकरमध्ये ताज्या अळूची पानं घेतली आहेत. या अळूच्या पानांची फार गंमतच आहे. चिरल्यावर खूप जास्त वाटत असली तरी बॉईल केल्यावर भाजी फारच कमी दिसते, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक चिरा. मी इथे अळूची पानं आणि अळूच्या पानाची देठ कुकरमध्ये टाकते आणि भाजीला चांगला स्वाद यावा यासाठी तुम्ही शेंगदाणे देखील टाका. कुकरमध्ये अळू चिरून टाका. त्यात रात्री भिजवलेले चणे आणि शेंगदाणे घालून ग्लासभर पाणी टाका. पाणी टाकून झाल्यावर तीन शिट्ट्या शिजवा. ह्या स्टेपमुळे भाजीला प्रोटीनसुद्धा मिळते आणि चव आणखीनच वाढते. मी इथे एक कढई घेतली आहे. कढईत तेल चांगलं तापवा. तेल तापल्यावर ठेचलेली लसूण त्यात सोनेरी होईपर्यंत भाजा. लसूण भाजल्यावरच शिजवलेले चणे, अळू, शेंगदाणे कढईत टाका. हळूहळू भाजी शिजत जाईल आणि रंग अगदी चमकदार दिसायला लागेल. चवीनुसार त्यात मीठ घालून पुन्हा एकदा ढवळा. ह्या स्टेपमध्ये सर्व घटक एकत्र येऊन त्याची चव एकदम उठून येते.
अळू चांगले शिजल्यावर त्यात खोबऱ्याचं वाटण घाला आणि हलकेच मिसळा. ह्या खोबऱ्यामुळे भाजीला नुसती चव नाही तर टेक्स्चरही अप्रतिम मिळतो. चला तर मंडळी, तयार आहे झटपट अळूचं फतफतं. आणि हो, यामध्ये एक गोष्ट नक्की ॲड करा, ते म्हणजे कोकम. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मजा घ्या. मजेशीर, झटपट आणि स्वादिष्ट अळूचं फतफतं. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.